शेतकरी बंधूंनो, हरभरा पेरणीबरोबर खत देण्यासाठी DAP, ज्याला आपण 1846 म्हणतो, हे खत जर तुम्हाला मिळत नसेल तर त्या जागी आपण कोणत्या खताचा वापर करू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती घेऊ. आपल्याला एका शेतकरी बांधवांनी कमेंट केली की DAP खत उपलब्ध होत नाही किंवा मिळत नाही, तर त्या जागी आपण कोणतं खत वापरू शकतो. तर मित्रांनो, चांगलं उत्पादन घेण्यासाठी खत व्यवस्थापन अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये जर तुम्हाला DAP मिळत असेल तर एकरी एक बॅग DAP आणि त्यासोबत 10 किलो बेंटोनाईट सल्फर या खताचा वापर करणं गरजेचं आहे. मात्र तुम्हाला DAP उपलब्ध होत नसेल तर तुम्हाला हरभरा पीक पेरणीच्या अगोदर 1 किंवा 2 दिवसांनी जी तुम्ही वखराची पाळी हाणणार आहे त्या अगोदर तुम्हाला जे मार्केटमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट नावाचं खत आहे, ज्याला आपण दाणेदार म्हणतो, एकरी 2 बॅग दाणेदार खत आपल्याला शेतामध्ये फेकायचं आहे आणि त्यानंतर वखरणी करायची आहे. आणि विशेष 1 किंवा 2 दिवसांनी जे तुम्ही हरभरा पिकाची पेरणी करणार आहे त्या पेरणीबरोबर एक बॅग 20-20-0-13 या खताचा देखील वापर करायचा आहे. म्हणजे जर तुम्हाला DAP खत उपलब्ध होत नसेल तर सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार 2 बॅग आणि त्यासोबत 20-20-0-13 एक बॅग, अशा पद्धतीने जर तुम्ही खत व्यवस्थापन केलं तर उत्कृष्ट असं उत्पादन तुम्हाला हरभरा पिकाचं मिळणार आहे. धन्यवाद.